माजी महसूल मंत्री बाळासाहेब दिल्याच्या निषेधार्थ गुरुवारी संगमनेरमध्ये भव्य सद्भावना शांती मोर्चाचे आयोजन. यशवंतराव चव्हाण यांचे वारसदार अशी ओळख असलेले महाराष्ट्राचे सुसंस्कृत नेते बाळासाहेब थोरात यांना धमकी देणाऱ्या तथाकथित कीर्तनकार संग्राम भंडारे यांच्या निषेधार्थ व संगमनेरमध्ये अशांतता निर्माण करणाऱ्या जातीयवादी शक्तीविरोधात तमाम संगमनेरकर हिंदू समाज, विविध पुरोगामी संघटना, आध्यात्मिक मंच, महाविकास आघाडी यांच्या वतीने गुरुवार 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजता भव्य सद्भावना शांती मार्च होणार असल्याची माहिती काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अजय फटांगरे व विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. स्वाभिमानी संगमनेर तालुका यांच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी स्वतःच्या विकास कामांमधून संगमनेर तालुका उभा केला आहे. एक तालुका एक परिवार ही संकल्पना राज्यामध्ये संगमनेरने दिली आहे. सर्व धर्म समभाव व वारकरी संप्रदायाची परंपरा जोपासणारे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे नेतृत्व आहे. धर्माच्या नावाखाली काही तथाकथित कीर्तनकारांनी राजकीय अजेंडा सुरू केला असून बापू भंडारे या व्यक्तीने माजी मंत्री थोरात यांना मारण्याची धमकी दिली आहे. यानंतर संपूर्ण संगमनेर तालुक्यासह राज्यामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून तालुक्यातील गावागावांमधील नागरिक सकाळी संगमनेरमध्ये जमा झाले. संगमनेर तालुका हा स्वातंत्र्य सैनिकांचा आणि संघर्षाचा तालुका आहे. शांतता व संयम ही आपली संस्कृती असून जर कोणी आमच्या शांततेवर आघात करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही, असा इशारा अनेक युवक कार्यकर्त्यांनी दिला आहे. यामध्ये सकल हिंदू समाज, वारकरी संप्रदाय, युवक मंडळे, गणेश मंडळे, संत ज्ञानोबा तुकोबा वारकरी मंडळ, आध्यात्मिक मंच, वारकरी सेवा संघ, महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, RPI, शेतकरी संघटना, कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी पक्ष, बहुजन विकास आघाडी यांच्यासह साहित्य मंच, विविध महिला संघटना, पुरोगामी संघटना, विद्यार्थी संघटना यांच्या कार्यकर्त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध करून अशा विघातक शक्तीविरोधात एकजुटीने लढण्यासाठी गुरुवार 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजता यशोधन कार्यालय ते संगमनेर बसस्थानक असे भव्य शांती मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात धर्मपीठाचे नाव घेऊन जातीभेद होऊ देणार नाही, असे सकल हिंदू समाजाच्या वतीने सांगण्यात आले असून गुरुवारी होणाऱ्या या भव्य शांती मोर्चामध्ये तमाम स्वाभिमानी संगमनेरकर, हिंदू समाज, युवक संघटना, महिला संघटना, पुरोगामी संघटना व विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन सर्व सेवाभावी संघटनांच्या वतीने करण्यात आले आहे.
माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.